मंडळी, स्टार प्रवाहवरील सुख म्हणजे नक्की काय असतं ही मालिका लोकप्रिय मालिकांपैकी एक आहे. जवळपास 4 वर्ष या मालिकेने प्रेक्षकांच्या मनावर अधिराज्य गाजवलं. त्यानंतर गेल्या वर्षाच्या अखेरीस या मालिकेने प्रेक्षकांचा निरोप घेतला. या मालिकेमध्ये गिरिजा प्रभू आणि मंदार जाधव या कलाकारांनी मध्यवर्ती भूमिका साकारल्या होत्या. मालिकेत गिरिजाने गौरी तर मंदारने जयदीप हे पात्र साकारलं होतं. सध्या या दोघांची पुन्हा चर्चा रंगली आहे, कारण हे दोघेही पुन्हा एकदा स्टार प्रवाहावर दिसले आहेत. तर सुख म्हणजे नक्की काय असतं फेम जयदीप आणि गौरी मालिका संपल्यानंतर अवघ्या एक महिन्यानंतर पुन्हा एकदा स्टार प्रवाहावर परतले आहेत. जयदीप गौरी पुन्हा एकत्र येण्यामागे एक खास कारण आहे. स्टार प्रवाहावर येत्या 9 फेब्रुवारीला दोन मालिकांचा महासंगीत सोहळा पार पडणार आहे. या निमित्ताने सध्या दोन्ही मालिकांच्या टीमकडून जय्यत तयारी सुरू आहे, कारण या महासंगीत सोहळ्यात अनेक मालिकांचे कलाकार एकत्र येऊन परफॉर्मन्स सादर करणार आहेत. संपूर्ण परिवार होणार गोळा, एकत्र साजरा होतोय आमचा महासंगीत सोहळा असं कॅप्शन देत स्टार प्रवाहाने या सोहळ्याची खास झलक सोशल मीडियावर शेअर केली आहे. यामध्ये जयदीप गौरीची झलक सुद्धा पाहायला मिळते. तर ठरलं तर मग आणि लग्नानंतर होईलच प्रेम या दोन्ही मालिकांचा मिळून एकत्रित संगीत सोहळा साजरा होणार आहे. यासाठी खास 3 तासाचं विशेष भागाचं आयोजन केलं आहे. हा विशेष भाग तुम्हाला 9 फेब्रुवारी दुपारी 1 वाजता आणि संध्याकाळी 7 वाजता पाहायला मिळेल. जयदीप आणि गौरी या महासंगीत सोहळ्यात खास डान्स परफॉर्मन्स सादर करणार आहेत. दोघांचं यावेळी ट्विनिंग पाहायला मिळालं. तर गौरी आणि जयदीप या लोकप्रिय जोडीला पुन्हा एकदा स्टार प्रवाहावर पाहायला तुम्ही उत्सुक आहात का हे कमेंट्स करून नक्की सांगा. मनोरंजन क्षेत्रातील अशाच फिल्मी अपडेट जाणून घेण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब आणि फॉलो करायला विसरू नका.